नमस्कार मित्रांनो, कालच एका बॅच संदर्भात मी अपडेट दिली होती की उद्यापासून आपली प्रश्नपत्रिकांची बॅच सुरू होणार आहे. तर लक्षात असू द्या, बॅच संदर्भात खूप सारे डाऊट आहेत, क्लिअर होतील, पाहून घ्या. तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही परीक्षेपर्यंत दहा प्रश्नपत्रिका प्रोव्हाइड करणार आहोत. आणि या दहा प्रश्नपत्रिकामध्ये काय असेल, तर जेव्हा आत्तापर्यंत जेवढ्या काही S R P एफच्या एक्झाम झालेल्या आहेत त्या सर्व एक्झामचं एकत्रित रिसर्च करून आमच्या टीमने असे प्रश्न काढलेले आहेत की तुमची बाकीची जेवढी काही तयारी आहे या प्रश्नपत्रिकेवर जरी केलात तुम्ही, म्हणजे गणित बुद्धिमत्ता असो, मराठी व्याकरण असो, बाकी सामान्य ज्ञानसुद्धा का असेना, तर या प्रश्नपत्रिकेच्या आधारावर तुम्ही त्याची तयारी केलात तर तुमचं या ठिकाणी ऐंशी टक्के सिलेबस कव्हर होईल असं आमच्या टीमने या ठिकाणी प्रश्नपत्रिका काढलेल्या आहेत. तर लक्षात असू द्या, आजपासून ही बॅच सुरू होत आहे आणि फक्त लिमिटेड स्टुडंट आहेत, शंभर विद्यार्थ्यांना आम्ही घेत आहोत. तर ज्यांना ज्यांना जॉईन व्हायचं आहे, फीस शंभर रुपये आहे आणि ही पहिलं प्र प्रश्नपत्रिका बाय करून घ्या, सोडून पहा. जर तुम्हाला बेटर वाटत असेल तरच बाकीच्या नऊ प्र प्रश्नपत्रिकासुद्धा बाय करू शकता. त्यात तेवढं काही म्हणजे तुम्हाला अगोदर तुम्ही दर्जा पाहून घ्या, कारण का खूप सारे विद्यार्थी गरीब आहेत, त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला दहा दरा रुपये जरी तुम्ही पेड केलात, म्हणजे प्रश्नपत्रिकेला एक एक प्रश्नपत्रिका जरी बाय केलात एकत्रित न करता, तशीही आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. तर पाहून घ्या कशा पद्धतीचे प्रश्नपत्रिकेचा दर्जा आहे. सर्व सिलेबसला धरून काढण्यात आलेला आहे आणि सर्व प्रश्न रिपीट रिपीट झालेले प्रश्न आम्ही एकत्रित काढले, त्यातले महत्त्वाचे एकत्रित केले. तर एक दृष्टीने सांगायचं झालं तर तुमची सर्व तयारी या ठिकाणी होऊन जाईल अशी आमची अपेक्षा आहे. तर अवश्य बाय करून घ्या मित्रांनो. जरी काही प्रॉब्लेम असेल कोणत्याही बाबतीत अवश्य तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, सर्व या ठिकाणी आहे. तर बाय करून घ्या. ही एक स्टडी मटेरियल अपडेट होती, याच्यासोबत तुम्हाला फ्री जे दोन हजार जी के प्रश्न आहेत तर ते सुद्धा तुम्ही आम आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. तर अवश्य बॅच जॉईन करून घ्या, खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बॅच जॉईन करून घ्या. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करा लगेच, आणि जर एकदा फुल झाले तर आम्ही बाकीच्या स्टुडंटला प्रोव्हाइड करू शकणार नाही. भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.